होय काय काम नाही ना चला ना मोटर लावायचे मला इकडे शेता का इकडे वरच्या बाजूला जाऊन ये.
कुठं हे
फक्त मोटर चालू करायची आणि लगेच यायचे चल अरे चल ना ये रे अरे माणूस की आहे का नाही मित्र आहे तुम्ही मग आलं.
पण याचं काम आहे काय
चल बाबा आईला बसतो तर सुख आता तुला आज बसून देवत नाही हा तुला सुख पावत नाही आमच्यावाला
चला ग हा? अरे पैसे
तेव्हा इकडे पण आहेत
हम्म.
इथे पडलं माझ्या इकडे इकडे भेटला आईला पैसे कुठून पडलं पण
पाचचा ठोका होता रे पैसे पटे कोणाचा तरी सांडले वाटत आहे इलेक्शनचा माल तर नाही ना हा?
असू दे असू दे
अरे माहिती तिकडे पैसे गोळा करते असू दे असू दे
पैसे गोळा करत्यात येड गांड्या तुम्हाला हाकल्यात रे तिकडे पा बरं
खतम बाय बाय टाटा.
अरे पुढे चला सांग पुढे लय पडलेत.
अय तिकडे तर पहा ना काय आहे तुम्ही अरे त्या जाता जाता तुमच्या मुंडीवर बसल अय जाऊ ना ना थांबा एक मिनिट ते पैसे टाकून जा ना तर तुमच्या गोदडीत घुसल तेव्हा कळेल तुम्हाला
हे प्रभु हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ?
हा ची येडगांडी ते मला दिसलंच नव्हतं रे हे रे बरी झाली गुंडली बो.
क्रिस का सुनने का गाना?